Ambernath पश्चिमेच्या बुवापाडा परिसरात सोमवारी रात्रीच्या सुमारास एका गोडाऊनला आग लागली होती. या आगीत गोडाऊनचं मोठं नुकसान झालंय. अग्निशमन दल वेळेवर दाखल झाल्यानं सुदैवानं जीवितहानी टळली आहे. बुवापाडा परिसरातील शारदा चौक भागात कापूस आणि लाकडाचं गोडाऊन होतं. सोमवारी रात्री अचानक या गोडाऊनमध्ये आग लागल्यानं स्थानिकांनी अग्निशमन दलाला माहिती दिली. अग्निशमन दलानं घटनास्थळी दाखल होऊन तत्काळ या आगीवर नियंत्रण मिळवलं असून आग कशामुळे लागली याचा शोध सुरू आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.